शनिवार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आपण धार्मिक आहोत असे जे कित्येक स्वतःविषयी भरवसा धरून इतर सर्वांस तुच्छ मान मानित होते, त्यांनाही येशूने एक दाखला सांगितला. एक परुशी व एक जकातदार असे दोघेजण प्रार्थना करण्यास वर मंदिरात गेले. परुशाने उभे राहून स्वतःशी अशी प्रार्थना केली, हे देवा, इतर माणसे लुबाडणारी, अधर्मी, व्यभिचारी आहेत. त्यांच्यासारखा किंवा या जकातदारासारखाही मी नाही. म्हणून मी तुझे आभार मानतो. मी आठवड्यातून दोनदा उपवास करतो. जे मला मिळते त्या सर्वांचा दशांश देतो. जकातदार तर दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धजता आपला ऊर बडवीत बडवीत म्हणाला, हे देवा, मज पाप्यावर दया कर. मी तुम्हास सांगतो, त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरून खाली आपल्या घरी गेला. कारण जो कोणी आपल्या आपणाला उंच करतो तो नमविला जाईल आणि जो कोणी आपणाला नमवितो तो उंच केला जाईल. चिंतन. उपवासकाळात पश्चाताप या विषयावर आपण विशेष लक्ष केंद्रित करतो. खरा पश्चाताप म्हणजे अंतःकरणापासून दुष्ट कृत्यांचा त्याग करून परमेश्वराकडे परत फिरणे. इस्राएली लोकांना लोकांनी परमेश्वराकडे परत फिरण्याचे आणि दुष्ट कृत्यांचा त्याग करण्याचे सतत आश्वासन दिले, पण ते परत फिरले नाहीत. परमेश्वर यज्ञाचा नाही तर दयेचा भुकेला आहे. होमार्पणापेक्षा परमेश्वर कोण आहे हे आपण ओळखावे ही त्याची इच्छा आहे. अंतःकरणाचा नम्रपणाचा मला खरा पश्चाताप करण्यास प्रवृत्त करतो आणि मला खऱ्या परमेश्वराची ओळख करून देतो. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू परुशी आणि जकातदार यांचे उदाहरण देऊन परमेश्वरासमोर पश्चातापी अंतःकरणाने नम्र होणे म्हणजे काय हे दाखवून देतो. परुषाने अहंकारामध्ये स्वतःला परमेश्वरासमोर इतरांपेक्षा श्रेष्ठ सिद्ध करण्याचा ढोंगीपणा केला, म्हणून त्याला नमविण्यात आले. उलट जकातदाराने पश्चातापी अंतःकरणाने आपले ऊर बडवीत देवाच्या दयेची याचना केली, म्हणून त्याला नीतिमान ठरवण्यात आले. परमेश्वराला आपल्या अंतःकरणाचा नम्रपणा हवा आहे. या उपवासकाळात जकातदाराप्रमाणे पश्चातापी अंतःकरणाने आपण कबूल करूया की परमेश्वरासमोर उभे राहण्यास आपण अपात्र आहोत आणि परमेश्वराच्या दयेची आपणास विपुल प्रमाणात आवश्यकता आहे.